पेपरला बातमी आली, शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट पाहत होते, परंतु आज अखेर शासनामार्फत अधिकृत अशी तारीख जारी करण्यात आलेली आहे. पोळ्या दिवशी हप्ता मिळणार, आज हप्ता मिळणार, उद्या हप्ता मिळणार, या शुभ मुहूर्तावर हप्ता मिळणार, अशा बातम्या बऱ्याच दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरत होत्या. परंतु सत्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक पण रुपया जमा झाला नाही. परंतु आज शासनामार्फत सर्वात महत्त्वाची बातमी देण्यात आलेली आहे. आज अखेर शासनाने अशी अधिकृत तारीख जारी करण्यात आलेली आहे. आज अखेर सर्व शेतकरी बांधवांना सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे, म्हणजे की आज नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती स्वतः राज्य सरकारने दिलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, आता पेपरची हेडिंगच पाहून घ्या. PM किसान योजनेच्या हप्त्यानंतर आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे आज खात्यामध्ये येणार असल्याची माहिती स्वतः पेपरच्या माध्यमातून पत्रकारांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वीच तुम्हाला पंतप्रधान किसान महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले आहे. ही एक आनंदाची बातमी होती, परंतु बऱ्याच दिवसापासून अफवा पसरल्या होत्या की नमोचा हप्ता आज येणार, उद्या येणार, परंतु शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हप्ता जमा झाला नाही. परंतु आज एक दुसरी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सरकारने जारी करून 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सांगितली आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, एक समस्या आहे, हे पैसे सर्व जिल्ह्यांमध्ये जमा होणार नाही, कारण शासनाने स्पष्टपणे सांगितले आहे, आज फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा केली जाणार आहे. आता राहिलेल्या जिल्ह्यामध्ये रक्कम कधी मिळणार? तर बघा, 4 दिवसानंतर राहिलेल्या जिल्ह्यामध्ये रक्कम मिळणार आहे. परंतु आज फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम हस्तांतरित करण्यात येणार असल्याची माहिती शासनाने दिलेली आहे. यासाठी नुकतीच राज्य सरकारची आत्ताच एका मिनिटापूर्वी एक महत्त्वाची बैठक झाली असून त्या बैठकीमध्ये हा सर्वात महत्त्वाचा निर्णय जारी केलेला आहे. नमो शेतकरी योजनेला खूप उशीर झालेला आहे, परंतु इतक्या लेट आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फक्त 2,000 रुपये देणार असल्याची माहिती त्यांनी स्पष्ट केलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, अनेक शेतकरी PM किसानचे 2000 रुपये मिळाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी मिळणार याची वाट पाहत होते. ही तक्रार जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानाकडे गेली तेव्हा त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना तातडीने पैसे जमा करण्याचे आदेश दिलेले आहे. म्हणून आता उद्या या 14 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल 2000 रुपये जमा करण्यात येणार असल्याची माहिती बघा पेपरच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आठवत असेल की सुरुवातीला तुम्हाला बघा PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये एकाच वेळी मिळणार होते बघा, पण 2 ऑगस्ट रोजी तुम्हाला फक्त 2000 रुपये मिळाले बघा. त्यामुळे शेतकरी उर्वरित 2000 रुपयांची वाट आतुरतेने पाहत होते. परंतु बघा, एक अफवा सुटली होती की पोळ्याच्या दिवशी नमोचा हप्ता जमा होणार, परंतु बघा, कोणत्याही नेत्याने, कोणत्याही मंत्र्यांनी साहेबांनी असे सांगितले नाही की पोळ्या दिवशी पोळ्याच्या शुभ मुहूर्तावर हप्ता जमा होणार. अशी चुकीची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवण्यात आली होती. आता यावर एक चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे, म्हणजे की नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आता या 14 जिल्ह्यामध्ये बघा आज या ठिकाणी जमा केले जाणार आहे. आता बघा, ही बातमी या ठिकाणी रात्रीची आहे शेतकरी बांधवांनो, म्हणजे की बघा आता या ठिकाणी आज तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. सर्वात आधी या 14 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे. काही शेतकऱ्याला मोबाईलवर PM किसान योजनेचे 2000 रुपये जमा झाल्याचा मेसेज आला होता, पण राज्य सरकारचा मेसेज आला नव्हता. यामुळे शेतकरी थोडेसे नाराज होते. पण आता राज्य सरकारने त्यांची चिंता दूर केली आहे. म्हणजे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी नमो शेतकरी योजनेचा हप्ता बघा आता आज तुमच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो बघा, ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केले आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. 2 ऑगस्ट रोजी ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता जमा झाला आहे त्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे टोटल 2000 रुपये जमा केले जाणार आहे. हे पैसे फक्त याच 14 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. सुरुवातीला 4000 रुपये एकत्र येणार होते, पण राज्य सरकारच्या काही नियमांमुळे, काही अटींमुळे हे पैसे सोबत आले नाही. कारण जे काय राज्य सरकार आहे हे राज्य सरकार फक्त राज्यपुरते मर्यादित असते आणि केंद्र सरकार हे संपूर्ण देशामध्ये वितरण करते बघा. त्यामुळे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून तुम्हाला फक्त 2000 रुपये देण्यात आलेले आहे. आता लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या, तुम्हाला नमोचा हप्ता लवकर का मिळाला नाही? तर बघा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता बघा त्या दिवशी वितरण केले होते. म्हणजे की बघा आता रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणीला हप्ता मिळाला होता, त्यामुळे या ठिकाणी नमोचा हप्त्याचे वितरण झाले नव्हते. आता बघा, त्यामुळे आता सरकारने सर्वात महत्त्वाची या ठिकाणी हा निर्णय जारी केलेला आहे. सर्वात महत्त्वाची बातमी दिलेली आहे. बघा, या योजनेसाठी एक महत्त्वाची सूचना त्यांनी अशी केली आहे की या लाभाचा फायदा कुटुंबामधील फक्त एकाच व्यक्तीला मिळणार आहे. त्यामुळे उद्या मिळणारा नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या घरामधील फक्त एकाच व्यक्तीला मिळणार आहे, हे लक्षामध्ये ठेवा. हे पैसे सर्व जिल्ह्यांमध्ये मिळणार नाही, सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. सर्वात आधी हे पैसे फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये बघा देण्यात येणार आहे. तर मग मागच्या वेळी ज्याप्रमाणे PM किसान योजनेचे पैसे सर्वात आधी याच जिल्ह्यामध्ये आले होते, त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे पैसेसुद्धा याच जिल्ह्यामध्ये दिले जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांची नावे यादीमध्ये आहेत त्यांना सर्वात आधी 2000 रुपये मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी या 14 जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे आणि या 8 बँकांची यादी जाहीर केली आहे. बघा, 2000 रुपये जमा करण्याची घोषणा बघा आताच काही तासांपूर्वी या ठिकाणी झालेली आहे. बघा, आता तुम्ही तुमचे बँक खाते तुम्हाला लगेच तपासावे लागणार आहे, कारण बघा सरकारने दोन वेगवेगळ्या याद्या जाहीर केलेल्या आहे. 14 जिल्ह्यांची यादी आणि 8 बँकांची यादी. फक्त या 14 जिल्ह्यामध्ये राहणारे शेतकरी आणि या 8 बँकेमध्ये खाते असलेले शेतकरी या लाभासाठी आता पात्र असणार आहे. चला तर मग सर्वात आधी आपण या महत्त्वाच्या 8 बँका पाहून घेऊया, ज्या बँकांमध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होणार आहे. तर बघा, त्यामधील पहिलीच बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, बघा म्हणजे की SBI. बघा, आता नंतर आहे बँक ऑफ महाराष्ट्र, नंतर bank of India, HDFC bank, जिल्हा मध्यवर्ती बँक, बघा कोटक महिंद्रा बँक, इंडियन बँक आणि बँक ऑफ बडोदा. आता या महत्त्वाच्या 8 बँकांची यादी आपण पाहिलेली आहे. जर या 8 बँकेमध्ये तुमचे बघा आता जे काय 8 बँक आहे त्या 8 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल, तुमचे अकाउंट असेल तर तुमच्या खात्यामध्ये आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमचे महाराष्ट्र बँकेमध्ये खाते असेल आणि ते आधार कार्डला लिंक केलेलं असेल तर तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता दर 4 महिन्यांनी येतो, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आधार कार्डला जोडलेले आहे त्यांना आज हा हप्ता मिळणार आहे. आता टोटल 5 महिने पूर्ण होतील, नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बघा आणि आपले जे काय राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे यांची या ठिकाणी बघा काही तासांपूर्वी बैठक झाली. बघा, या बैठकीमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्याचे त्यांनी सांगितले, त्यामुळे ही बातमी पेपरलाच आलेली आहे. आता बघा, याच 14 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम मिळणार आहे. आता ते कोणते महत्त्वाचे 14 जिल्हे आहे तर बघा, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा. आता जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यामधील असाल आणि तेथून जर आपला हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला देखील सरकारच्या माध्यमातून निधी हस्तांतर करण्यात येणार आहे. बघा, आता यवतमाळ, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी आणि लातूर. बघा, तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का हे नक्की तपासा. जर तुमचा जिल्हा यादीमध्ये असेल तर आज कसल्याही परिस्थितीमध्ये सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार आहे, अशी माहिती सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तर हे जे काही जिल्हे होते या जिल्ह्यामध्ये तुमचं या ठिकाणी बघा, नाव म्हणजे की तुम्ही या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये राहणारे असायला पाहिजे, तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून ज्या अफवा सुटल्या होत्या, नमोचा 7वा हप्ता आज मिळणार, उद्या मिळणार, अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. कारण हे आपलं असे अधिकृत चॅनल आहे, ज्या चॅनलवर तुम्हाला सर्वात प्रथम ओरिजिनल बातमी पाहायला मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. बघा, आज तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा होणार आहे. फक्त महत्त्वाचे कामे म्हणजे की फार्मर ID card बघा आणि KYC करून ठेवा, म्हणजे की तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला मॅसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.